महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीच्या प्रश्नावर खोटं उत्तर दिल्याबद्दल शिवसेनेचे खासदार Omraje Nimbalkar यांनी केंद्रीय कृषीमंत्री Shivraj Singh Chouhan यांच्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केलाय. या प्रस्तावावर राज्यातील पंचवीस खासदारांनी सह्या केल्या.
म्हणजे इतकी राज्याची आर्थिक परिस्थिती बिदारक असताना आम्हाला अपेक्षित एवढंच होतं की तुमच्या डबल इंजिनच्या सरकारचा फायदा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना व्हावा, तुमच्या डबल इंजिनच्या सरकारचा फायदा महाराष्ट्रातील जनतेला व्हावा, ही अपेक्षा होती. आणि त्याच्यात हे स्पष्टपणे दिसून येत होतं की राज्य सरकारचा प्रस्ताव त्या ठिकाणी आलेला नव्हता. पण केवळ मुख्यमंत्र्याची पाठराखण करायची का कुठल्या उद्देशानं त्या ठिकाणी माहीत नाही, पण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं जर खोटी उत्तरं लोकसभेत दिली जात असतील तर ते अतिशय दुर्दैवी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.